नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पनीर क्रिस्पी. त्याच्यासाठी मी पनीर क्यूबमध्ये कट करून मीठ, काळी मिरी पावडर आणि कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेला आहे. आता आपण कांदा, शिमला मिरची, लसूण, आले बारीक कट करून घेणार आहोत. तेलामध्ये पनीरचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. पनीरचे तुकडे क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले सर्व पनीरचे तुकडे तळून झालेले आहेत आणि एका प्लेटमध्ये मी ते काढून घेतलेले आहेत. आता आपण एक कढई घेणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा गरम झाल्यानंतर आपण बारीक कट केलेला लसूण, आले, कांदा आणि शिमला मिरची आपण टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करायची आहे. चायनीज आपल्याला हाय फ्लेमवरच तयार करायचा असतो. सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण सर्व सॉसेस टाकून घेणार आहोत. 1 चमचा डार्क सोया सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा विनेगर टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे चायनीजसारखी चव येण्यासाठी मी 1 चमचा अरोमॅटिक पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरले तरी चालेल. आणि आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याचं मिश्रण टाकून घेणार आहोत. त्याच्यामुळे आपली ग्रेव्ही घट्ट होईल आणि त्याला छान चव येईल. आता आपण तळून घेतलेले पनीरचे तुकडे ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला हाय फ्लेमवरच मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आता तुम्ही बघू शकता आपली पनीर क्रिस्पी रेडी झालेली आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी.